आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यास स्था.गु.शा. हिंगोलीने पकडले. गुन्ह्यात वापरलेला व चोरलेला ६३,०००चा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसात घडलेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्याचा छडा लावण्याबाबत पोनी विकास पाटील स्था.गु.शा. हिंगोली यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सपोनी घेवारे यांचे पथक समांतर तपास करत होते. दिनांक 22/2/2024 रोजी बासंबा पोलीस स्टेशन हद्दीत रात्री 11 वाजता सुमारास वाटसरू फिर्यादी व रस्ता अडवून चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती. त्या अनुषंगाने स्था.गु.शा. हिंगोलीचे पथक समांतर तपास करीत आहे. दिनांक 5/3/2024 रोजी स्था.गु.शा. पथकास माहिती मिळाली की बासंबा हद्दीत जबरी चोरी करणारे आरोपी हे वाशिम जिल्ह्यातील असून ते मालाविरुद्धच्या गुन्ह्यासंबंधाने रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्या अनुषंगाने संशयित आरोपी नामे सचिन बबन कांबळे, वय 22 वर्षे, राहणार आलाडा प्लॉट, तालुका जिंतूर, वाशिम. 2 मंगेश बबन भालेराव, वय 29 वर्षे, राहणार लाखाडा रोड, तालुका जिंतूर, वाशिम यांना ताब्यात घेऊन विश्वासपूर्वक विचारपूस केली असता सदर आरोपितांनी स्वतःच्या मोसावर येऊन शस्त्राचा धाक दाखवून पोस्टे बासंबा हद्दीत एका मोसास्वारास लुटल्याचे सांगून वाटायला आलेली नगदी 2000 रुपये व मोसा, तलवार, मोबाईल असा एकूण 63,000 रुपयाचा मुद्देमाल काढून दिला. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी पोस्टे वाशिम शहर व नांदेड जिल्ह्यातील पोस्टे भाग्यनगर येथे मालविरुद्धाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्था.गु.शा. पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 6 पोलीस शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टपारे, नरेंद्र सावडे, आझम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे, स्था.गु.शा. हिंगोली व सपोनी विलास चवडी, पोस्टे बासंबा यांनी केली. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.